संडे असल्यामुळे मी नाश्त्यासाठी पाव भाजी बनवली होती. तर कुकरमध्ये कोबी, गाजर, आलू, मटर टाकून घेतले. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे व 2 ते 3 सीटा काढून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर सगळ्या भाज्या मॅश करून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे व बटर टाकून घेतलेलं आहे व 1 चमच जिरे टाकून घेतलेलं आहे. जिरे छान तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदा टाकून घेतलेला, त्यालासुद्धा परतून घेतलेला आहे. 1 चमच आला लसणाचा पेस्ट टाकून घेतला, त्यालासुद्धा छान परतून घ्यायचा आहे. तिखट, हळद, धने पावडर आणि पावभाजी मसाला टाकून छान मिक्स करून घेतलेला आहे व मी टमाटरची प्युरी तयार करून घेतली होती, त्यामध्ये ते सुद्धा यामध्ये टाकून घेतली, छान मिक्स करून घेतली व 2 ते 3 मिनिट शिजवून घेतली. सगळ्या भाज्या ज्या मॅश करून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत व चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे व थोडासा पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. तयार झाली आपली पावभाजी. पावसुद्धा भाजून घेतलेले आहेत. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.